नमस्कार मित्रांनो, the Shiva Patil या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. आणि समोर जी तुम्ही बैलजोडी बघत आहात, ही बैलजोडी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मानकरी बैल आहेत आणि या बैलजोडीचं नाव माऊली आणि वजीर हे आहे. तुम्हाला बैलजोडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
एक रुपये दिलेला आहे, मंडळ आपला आभारी आहे. सर्व ग्रामस्थांना, कार्यकर्त्यांना विनंती, कृपया आपण वाढण्यासाठी जायचंय. वरुण राजाने या ठिकाणी साथ दिलेली आहे, तरी सर्व आलेल्या वारकरी भक्तांना विनंती, कृपया आपण महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी यायचे. महाविकासासाठी अन्नदानासाठी एकशे एक रुपये देणगी दिल्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे. हरमोजे कोटे यांनी अन्नदानासाठी एकशे एक रुपये दिलेले आहे, मंडळ आपला आभारी आहे. त्याचप्रमाणे मोहन रोकडे यांनी महाप्रसादासाठी दोनशे रुपये देणगी दिलेले आहे, धन्यवाद. माजी सैनिक लक्ष्मण पुंडलिक वाडे यांनी अन्नदानासाठी पाचशे एक रुपये दिलेला आहे, मंडळ आपला आभारी आहे. त्याचप्रमाणे माऊली कृपा तरुण मंडळाच्या महिला भजनी मंडळ, कृपया आपण महाप्रसाद वाढण्यासाठी सहकार्य करायचे प्रत्येकाने. ज्ञानेश्वर बाजीराव जाधव यांनी दोनशे एक रुपये देणगी अन्नदानासाठी दिल्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे.